Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम परफेक्ट मऊसूत आणि मोकळा मोकळा शेवईचा उपमा कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा उपमा करायला वेळसुद्धा खूप कमी लागतो. शेवईचा उपमा हा सगळ्यांनाच आवडतो, तो पौष्टिकसुद्धा आहे. लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हा उपमा देऊ शकता. सकाळच्या नाश्त्यामध्ये शेवईचा उपमा हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. खूप कमी तेलात हा नाश्ता तयार होतो, म्हणून सुपर हेल्दी अशी ही रेसिपी आहे. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी मी इथे एक वाटी पांढरी shevai घेतलेली आहे. मी ही इथे घरगुती shevai घेतलेली आहे. बाजारात तुम्हाला ही कुठेही इझिली मिळून जाईल. फक्त घेताना इतकंच बघायचं की ती shevai भाजलेली नसावी. तसेच एक मोठा चिरलेला कांदा, चार ते पाच कट केलेली हिरवी मिरची, पाव वाटी गाजराचे काप, दहा ते बारा शेंगदाणे, थोडी कोथिंबीर, एक चमचा चणा डाळ, एक चमचा उडीद डाळ, एक छोटा चमचा मोहरी, चार ते पाच बारीक चिरलेला लसूण, पाच ते सहा काजू, एक छोटा चमचा हळदी पावडर, चार ते पाच कढीपत्त्याची पाने आणि चवीपुरतं मीठ. सुरुवातीला आपण गॅसवर एक पॅन ठेवून त्यात थोडं तेल टाकायचं आणि तेल थोडं गरम झालं की त्यात ही shevai टाकून गॅस एकदम कमी ठेवून सतत हलवत थोडा रंग बदलेपर्यंत याला भाजायचं. साधारण याला भाजण्यासाठी दोन ते तीन मिनिट लागतात. गॅस अजिबात मोठा करू नका. shevai खूप नाजूक असते, त्यामुळे ती पटकन करपू शकते. पण याला खूप कच्ची पण ठेवायची नाही. थोडासा रंग बदलला की ती खाण्यास आणखी टेस्टी लागते. हे बघा, याला इतकंच भाजायचं. दोन ते तीन मिनिटे आता झाली आहे आणि याचा रंगसुद्धा आता बदलला आहे. आता यात आपण गरम पाणी टाकूयात. गरम पाण्यामुळे shevai लवकर शिजली जाते. थंड पाणी टाकलं तर ती शिजण्यास आणखी जास्त वेळ लागतो, म्हणून आधीच गरम पाणी करून ठेवायचं. याला पण शिजायला फक्त तीन ते चार मिनिटे लागतात. लगेच ती मऊ होते. याला हलक्या हाताने असं ढवळून घ्यायचं आणि मध्यम गॅसवर झाकण न ठेवता ही shevai पाण्यामध्ये चांगली उकळून घ्यायची. तीन ते चार मिनिटातच बघा shevai पाण्यामध्ये चांगली उकळली गेली आहे. ती आता परफेक्ट शिजली आहे. गॅस आता आपण बंद करूयात आणि ही shevai आता आपल्याला एका चाळणीवर काढून घ्यायची. यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे, म्हणजे मग ती जास्त शिजणार नाही. असंच हे थोडं हलवून घ्यायचं, म्हणजे यातलं एक्स्ट्राचं पाणीसुद्धा निघून जाईल.
आता आपण याला सात ते आठ मिनिटे असंच ठेवूयात. आता आपण फोडणी करूयात. त्यासाठी पॅनमध्ये एक पळी तेल टाकायचं. तेल थोडं गरम झालं की आधी हे शेंगदाणे टाकून थोडं याला परतून घ्यायचं. पुढची सगळी प्रोसेस आपल्याला गॅस मध्यम ठेवूनच करायची आहे. शेंगदाणे थोडे परतले गेले की त्यात हे काजूचे काप टाकून याला सुद्धा आपण मिनिटभर परतून घेऊ आणि परतून झाल्यानंतर हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आता त्याच तेलात ही मोहरी टाकायची आणि मोहरी चांगली तडतडली की त्यात ही उडदाची डाळ आणि चना डाळ टाकून थोडं रंग बदलेपर्यंत याला परतायचं आहे. आता परतून झाली आहे. त्यात आता हा चॉप केलेला लसूण टाकून याला हलकसं परतून घ्यायचं आहे. या उपम्यात असा चॉप केलेला लसूण टाकल्यामुळे चव त्याला आणखी छान येते. लसूण परतला की त्यात ही कढीपत्त्याची पाने टाकायची आणि याला थोडंसं भाजून घ्यायचं आणि नंतर त्यात ही हिरवी मिरची टाकून मिनिटभर पुन्हा याला परतायचं. आता नंतर त्यात हा चिरलेला कांदा टाकून फक्त तो थोडा मऊ होईपर्यंत याला परतायचा आहे. याचा रंग बदलू द्यायचा नाही. जास्त डार्क रंगावर याला परतायचं नाही, नाहीतर तो उपम्यामध्ये कचकच लागतो. कांदा आता परतून झाला आहे. आता यामध्ये गाजराचे काप टाकून एक ते दोन मिनिटे याला आपण परतून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये सिमला मिरची, फरसबी सुद्धा ॲड करू शकता. तुमच्या आवडीनुसार कोणतेही व्हेजिटेबल्स तुम्ही यात ॲड करू शकता. आता हे सर्व व्यवस्थितपणे परतून झालं आहे. त्यात हे फ्राय केलेले शेंगदाणे आणि काजू टाकून हे आपण थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता सर्व व्यवस्थितपणे मिक्स झाल्यानंतर त्यात ही हळदी पावडर टाकायची आणि याला थोडंसं भाजून घ्यायचं. आता सर्व भाजून झाल्यानंतर त्यात ही shevai टाकायची आणि याला आपण चांगलं असं मिक्स करून घेऊ. तुम्हाला सुरुवातीला वाटेल याचा लगदा होतोय, पण आपण याला जसं जसं परततो तसं या शेवया मोकळ्या होत जातात. shevai आपण आधी तेलात परतून घेतली होती, त्यामुळे तिचा लगदा होत नाही. तर हे बघा, दोन तीन मिनिटे shevai छान परतून झाली आहे. सगळं साहित्य यात व्यवस्थित असं मिक्स झालं आहे. आता यात चवीपुरतं मीठ टाकून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा shevayancha upma एकदा खाल्ला तर मॅगी नूडल्स खाण्याची गरज राहत नाही. ही shevai अजिबात चिकट न होता अगदी मोकळा मोकळा हा upma आपण इथे करणार आहोत. बघा, shevai छान सुटसुटीत झाली आहे, कुठेच याचा लगदा तयार झाला नाही. मस्त मोकळी मोकळी ही shevai इथे तयार झाली आहे. आता वरून थोडी कोथिंबीर टाकून याला आपण मिक्स करून घेऊयात आणि आता यावर झाकण ठेवून फक्त एक ते दोन मिनिटासाठी हा upma आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
एक ते दोन मिनिटानंतर upma आता आपला छान शिजला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊयात आणि ह्या मस्त मोकळा सुटसुटीत असा shevayancha upma खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, लाईक केल्यानंतर तुम्हाला एक हाईपचं ऑप्शन येईल, तर हाईप करायला विसरू नका.